काळ आला जीव गेला dehrahila, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला.
काळ आला जीव गेला dehrahila, काळ आला जीव गेला dehrahila, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला.
काळ आला जीव गेला dehrahila, काळ आला जीव गेला dehrahila,
सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला.
जन्मभर संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले, जन्मभर संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले,
जन्मभर संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले, जन्मभरी संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले.
सीतेच्या शोधासाठी वानरांचा राजा सुग्रीवाची मदत घेण्यासाठी प्रभू रामचंद्र निघाले होते. वाटेत हनुमंताने एका ब्राह्मणाचा वेश धारण करून श्रीरामांची विचारपूस सुरू केली की नक्की तुम्ही वालीच्या बाजूने आहेत की सुग्रीवाच्या? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणाले, ना मी वालीच्या बाजूने ना सुग्रीवाच्या, जो न्यायाने वागतो मी त्याच्या बाजूने आहे. आणि म्हणून या जगात कोणी किती जरी अनितीने वागला आणि अनितीने वागणारा किती जरी थाटामाटात आपल्याला जगताना दिसला तरी तुम्ही तुमची वाट बदलू नका, कारण येथे न्याय झाल्याशिवाय राहत नाही. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. एका हाताने करावे आणि दुसऱ्या हाताने फेडावे. एका हाताने केले ते दुसऱ्याने भरिले, दुसऱ्याने भरिले. एका हाताने केले ते दुसऱ्याने भरिले, दुसऱ्याने भरिले.
एका हाताने केले ते दुसऱ्याने भरिले, दुसऱ्याने भरिले. एका हाताने केले ते दुसऱ्याने भरिले, दुसऱ्याने भरिले.
भार दुःखाचा हा सदैव राहिला, भार दुःखाचा हा सदैव राहिला.
सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला.
घडीभर रडती सारे पत्नी मुले सगळे सोयरे, घडीभर रडती सारे पत्नी मुले सगळे सोयरे.
घडीभर रडती सारे पत्नी मुले सगळे सोयरे, घडीभर रडती सारे पत्नी मुले सगळे सोयरे.
घडीच्या तमाशानंतर विसरून जाई सारे, घडीच्या तमाशानंतर विसरून जाई सारे.
घडीच्या तमाशानंतर विसरून जाई सारे, घडीच्या तमाशानंतर विसरून जाई सारे.
आज या घरामधून हे बाबा निघून गेले. या बाबांनी आयुष्यभर त्या भगवंताचं नामस्मरण केलं आणि आपल्या परिवारावर चांगले संस्कार घडवले. प्रत्येकाच्या सुखदुःखात त्यांचा सहभाग हा पुढेच असायचा आणि म्हणून त्यांच्या या सत्कर्मामुळे त्यांना चांगलं मरण आलं. परंतु आज त्यांचा परिवार, त्यांचे नातू, त्यांची मुलं, त्यांच्या मुली या बाबा या शब्दाला मुकल्या आहेत. त्यांच्या मुली या बाबाच्या प्रेमाला मुकल्या आहेत. कोण कोण आला ग माहेरात, कोण आला ग माहेरात, कोण आला ग माहेरात, देईल कृपेची छाया, देईल कृपेची छाया. आता संपली, आता संपली बापाची माया, आता संपली बापाची माया. आता संपली बापाची माया.
आता संपली बापाची माया, संपली बापाची माया, संपली बापाची माया.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. आज त्या माऊली शेवटपर्यंत या बाबांना साथ दिली. पतिराजाला देऊन साथ, पतिराजाला देऊन साथ, दीन दुबळ्या या संसारात, दीन दुबळ्या या संसारात, उपाशी पोटी राहून त्याने, उपाशी पोटी राहून त्याने झिजवली ती काया. आता संपली, आता संपली बापाची माया. आता संपली बापाची माया. आता संपली बापाची माया. आणि म्हणून या जगामध्ये चालतं बोलतं दैवत हे आपले आई वडील असतात. ज्या पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी अहो महाराष्ट्र त्या पंढरपूरला जात असतो, तो पांडुरंग परमात्मा अजूनही त्या विटेवरती उभा आहे. तो कशासाठी? तर त्या पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवा केली होती. आणि म्हणून आजही त्या भक्ताचं नाव देवाच्या आधी घेतलं जातं की पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. माता विठ्ठल पिता विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल पुत्र विठ्ठल, बंधू विठ्ठल पुत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. आणि म्हणून किती जरी कमवलं तरी शेवटी माणसाच्या बरोबर काही येत नसतं. सारा खजिना जाग्यावर राहिला, सारा खजिना जाग्यावर राहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, सांगा सोहळा स्वतःचा कोणी पाहिला, कोणी पाहिला, कोणी पाहिला.